Hi friends, Shri Swami Samarth. तर आज आपण चेहऱ्यावरील वांगाचे डाग असू देत किंवा पिंपल्सचे डाग असू देत किंवा काळे डाग पडलेले असू देत किंवा डोळ्याखाली डार्क सर्कल्स झालेले असू देत, तर या सगळ्या आपल्या जे चेहऱ्याचे समस्या आहेत त्याच्यावर खूप छान असं एक नाईट क्रीम पाहणार आहोत. तर आपलं घरगुती साहित्य वापरूनच ही नाईट क्रीम आपण बनवणार आहोत. याचा रिझल्ट तुम्हाला 6 ते 7 दिवसातच जाणवेल. तुम्हाला कंटिन्यू हे रात्री झोपताना यूज करायचं आहे. तर खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह असा ही होम रेमेडीज आहे. चेहऱ्यावरील सर्व प्रॉब्लेम यामुळे दूर होणार आहेत. तर आपण स्टार्टिंगला या उपायासाठी इथं मी ग्रीन टीचं एक पॅक घेतलेला आहे. बॅग असते ती घेतलेली आहे मी इथं. तुमच्याकडे जर सुट्टी पावडर असेल ग्रीन टीची तर ती देखील तुम्ही थोडीशी यूज करू शकता. तर या बाऊलमध्ये मी थोडंसं गरम पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला किती दिवसांसाठी बनवायचं आहे त्यासाठी तेवढं तुम्ही अंदाजे पाणी घेऊ शकता. तर हे जे मी बनवत आहे ते तुम्हाला 6 ते 7 दिवस आरामात जाईल. तर इथं मी थोडंसं गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्यात मी आपण जी ग्रीन टीची बॅग घेतलेली आहे त्यातील ग्रीन टी मी यात काढून घातलेले आहे. तर एक 5 ते 10 मिनटं ठेवून दिले होतं मी. त्यानंतर तुम्ही बघू शकताय त्या पाण्याचा कलर जो आहे तो चेंज झालेला आहे. आता मी एका गाळणीच्या साहाय्याने हे पाणी जे आहे ते या बाऊलमध्ये गाळून घेते. खूप छान असा आणि खूप इफेक्टिव्ह असा हा घरगुती उपाय आहे. तुम्हाला देखील चेहऱ्यांच्या समस्या असतील काही तर नक्की ट्राय करून पहा हा उपाय. तर अशा पद्धतीनं मी ग्रीन टीचं पाणी जे आहे ते या बाऊलमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आपले असे छान छान घरगुती उपाय पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. त्यानंतर मी एक छोटा चमचा घेतलेला आहे. त्या चमच्याने मी थोडीशी अर्धा चमचा पावडर, कॉफी पावडर घातलेली आहे यात. कॉफी पावडर क्लिन्झिंगचं काम खूप छान प्रकारे करते आणि ग्रीन टी देखील आपल्या चेहऱ्यासाठी खूप जास्त उपयोगी पडते. आपल्या चेहऱ्याला चमक आणण्याचं काम ग्रीन टी करते. तसेच चेहरा जो आहे टवटवीत तजेलदार करण्याचं काम देखील इथं ग्रीन टी करते. तर त्यानंतर मी तिसऱ्यांदा याच्यामध्ये एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घातलेली आहे.
तर व्हिटॅमिन ई देखील खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह आहे आपल्या चेहऱ्यांसाठी तसेच केसांसाठी. तर अशा पद्धतीनं हे मिश्रण मिक्स झाल्यानंतर यात मी लास्टला ॲलोवेरा जेल म्हणजेच कोरफडीचा गर, यात मी 2 ते 3 चमचे ॲलोवेरा जेल घालणार आहे. खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह असे हे सोल्युशन आहे, होम रेमेडी आहे आणि एकदम छोटं आणि कमी साहित्य वापरून बनवलेला हा घरगुती उपाय आहे. तुम्हाला देखील चेहऱ्याच्या समस्या असतील तर नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला याचा रिझल्ट देखील काय येतो ते देखील मला कॉमेंटमध्ये नक्की कळवत जावा. तर तुम्ही बघू शकताय आता हे ॲलोवेरा जेल जे आहे ते या मिश्रणात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता हे क्रीमसारखं आपलं मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. आता हे लावायचं कधी, तर रोज रात्री झोपताना तुम्हाला आधी चेहरा वॉश करून घ्यायचा आहे थंड पाण्याने आणि नंतर तुम्हाला हे जे आपण क्रीम किंवा ही पेस्ट बनवलेली आहे ती तुमच्या चेहऱ्यावरती व्यवस्थित लावून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने ही क्रीम जी आहे ती चेहऱ्याला लावून घ्या. याचा पातळ थर तुम्ही हे रात्रभर देखील ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला जर रात्रभर ठेवायचं नसेल तर 10 ते 15 मिनटं झोपण्याच्या आधी तुम्ही हे लावून ठेवा आणि 10-15 मिनटानंतर चेहरा तुम्ही वॉश करू शकता. तर नक्की करून पहा, 6 ते 7 दिवसातच तुम्हाला याचा रिझल्ट नक्की भेटेल. तर करून पहा आणि मला नक्की मेसेज करा कॉमेंटमध्ये की तुम्हाला काय रिझल्ट आला आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच चॅनेलला शेअर देखील करा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. Thank you.